Hello everyone, welcome back to our channel. तर आजपासून चालू होत आहे खंडोबाचा नवरात्र. तर आम्ही आता जेजुरीला चाललोय. आम्ही आमची जर्नी स्टार्ट केली आहे. We are on our way. तर तुम्ही पुढे बघा आणि तुम्ही पण ऑनलाईन दर्शन घ्या खंडोबाचं.
प्रीमियम झटकाच नाही लागणार.
आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, आणि सनराईज पण दिसतोय. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं, आम्ही जेजुरीला चाललोय. तर आम्ही जेजुरीला पोहोचलोय आता आणि आम्ही आता चढायला सुरुवात केली आहे. आज पहिला दिवस आहे घटस्थापनेचा, देवदिवाळीचा. तर आम्ही सगळे फुल फॅमिली आलोय. आम्ही देवळात आता पोहोचलोय, दर्शन घेऊ आता. गर्दी आज पहिला दिवस आहे तर. आणि देवळाचं काम पण चालू आहे. इथे लाइटिंग असते पूर्ण सहा दिवस, जेवढे दिवस देवदिवाळी असते. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं डेकोरेशन केलंय. आज पहिलाच दिवस आहे, मस्त वाटतंय. मस्त डेकोरेशन केलंय. येळकोट येळकोट जय मल्हार. आला. इकडे देवाची घटस्थापना होते, तर आता ते सगळं चालू आहे. मस्त डेकोरेशन केलंय, फुलांची आरास.
हे पूर्ण जेजुरीचा व्ह्यू आहे. तुम्हाला इथे राईट साईडला नदी दिसत असेल छोटीशी, तर तिथे नेतात लास्टच्या दिवशी देवांना अंघोळ घालायला असं बोललं जातं. आणि आपण इथून जे आहे ते चालत येतो खालून. हे बघा, हे बघा, हे जे लोक इथे चालत येत आहेत तुम्हाला दिसू शकतं. जसं तुम्हाला दाखवलं तर ही उत्सव मूर्ती असते ज्याची घटस्थापना होते देव दिवाळीच्या वेळेला. तर तुम्ही इथे बघू शकता की वाजत गाजत आपल्या मूर्तीला घेऊन येतात.
जा ना, जा पहिलं. जा तिथं, जा तिथं पहिले, जा तिथं, जा तिथं, जा.
याला देव दिवाळीच बोलतात, त्यामुळे मस्त वातावरण आहे इकडे एकदम.
ॐ यशस्वरमनवन्दं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूव सङ्कीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः.
हे बघा, हे जे आहे देव इकडे इकडे घटस्थापना होते. आता इथे देवाची स्थापना होईल आणि मग उत्सवाला सुरुवात. तर तुम्ही पण आता हे दर्शन घ्या इथे, एकदम लाईव्ह दर्शन खंडेरायाचं. खूप सुंदर अशी आरास केली आहे.
येलकोट येलकोट सदानंदाचा खंडेराव महाराज की.
इथे अशी प्रथा आहे की आपण इथे तेल वाहतो मूर्तीवर. तर आता आम्ही त्याच्यासाठीच आलेलो आहे. पहिल्या दिवशी आम्हाला असं सांगितलंय की तेलाची अंघोळ घातली जाते देवाला.
सो इकडे आपलं तुळजाभवानीचं मंदिर पण आहे आणि ओटी भरणं सध्या चालू आहे. तुम्ही बघा असाल, दर्शन घेऊ शकता.
ते आपलं मेन देऊळ होतं. आता तिथे कसं होतं की दोन लिंग होते, तर इथे पंचलिंग आहेत, त्याचं पण मी दर्शन तुम्हाला देते. इथे पंचलिंग आहेत. तर असं झालं आमचं देवदर्शन मस्तपैकी देव दिवाळीबद्दल. आम्ही दरवर्षी येतो चंपाषष्ठीला, ह्या वेळेला पहिल्यांदाच आम्ही स्थापनेच्या दिवशी आलो. Thank you for watching.